पाठपुरावा तुम्ही करू शकताल का यांच्या पुढे?
पाठपुरावा आम्ही करत नाही. पाठपुरावा न करण्याच्या अगोदरच ते लोक आमच्या घरी सरकार लोक येऊ लागले. आम्ही जे आ, मुलं असते ते मुलांना अशी ओळख असते की वडिलाच्या आईच्या मुलामुळं आ, मुलांची ओळख असते. असा एक मुल माझा मुलगा आहे होता आहे, अमर आहे माझा मुलगा. त्याचं मला अभिमान आहे की त्यांच्यामुळं आम्ही ओळखू शकतो. आई वडील, वीर वडील, वीर आई, वीर पत्नी, वीर मुलगी असं या शब्दामुळं आम्ही ओळखू शकतो. आता जे बी काय चाललेल, भारत मातेला जेव्हा बी सैनिकची गरज पडत असेल, एक मुलगा मी भारत देशाला दिलेले आहे. अजून पण माझी दोन मुलं आहे. दोन्ही मुलं भारत देशात सेवेसाठी पाठवण्याची माझी तयारी आहे. आणि जे बी कोणी न्यूज पण ऐकत असेल, भारत एवढ्या भारतामधून, महाराष्ट्रामधून जे कोणी आया असतील, घाबरू नका आई वडिलांनी. एवढंच की आपण भारत मातेचे भारत मातेमध्ये जन्म घेतलेले आहोत. भारत मातेसाठी जेव्हा तेव्हा गरज पडेल, मुलं आणि आमचे मुलंच काय, आम्ही सुद्धा लढू. भारत माता की जय.